स्वामी तुमच्या कृपाआशीर्वादाने तुम्ही खूप मोठं स्वप्न आज पूर्ण केलं. खूप मोठी माझी इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण केली माऊली. आणि अपेक्षासुद्धा नव्हती की असं काही तुम्ही मला द्याल, पण तुम्ही ते मला दिलं, त्याच्याबद्दल खूप खूप माऊली धन्यवाद. तुमचा कृपाआशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असाच राहू दे. कारण अपेक्षा कधीच नव्हती केली की एवढी मोठी गोष्ट तुम्ही मला तुमच्या सेवेतनं द्याल किंवा शब्दात नाही व्यक्त करू शकत. खूप आनंद झाला आहे माऊली. माझ्या आयुष्यामध्ये हा खूप आनंदाचा दिवस आहे की जी तुम्ही आज माझ्यासाठी एवढी मोठी गोष्ट दिली की मी ते शब्दात नाही मांडू शकत. कारण प्रत्येक वेळी तुम्ही असं काहीतरी देता की ज्याची मला कधी कल्पनासुद्धा नसते. आणि अगदी आजही तसंच झालं. अचानक म्हणजे एका दिवसामध्ये ही गोष्ट तुम्ही माझ्यासाठी घडवून आणली. आणि नक्की आपण अक्कलकोटला जाणार माऊली, नक्की. आणि नाही बोलू शकत, कारण एका आईसारखं, एका मुलासारखं खूप छान असा तुम्ही आमचा सांभाळ केला. आमच्यासोबत कोणीही नसताना फक्त तुम्हीच आमच्यासोबत आहात. आणि तुम्ही असताना मला नाही वाटत की आयुष्यामध्ये अजून कोणत्याही नात्याची गरज आहे, कारण तुम्ही सगळं काही आमचं आहात. आणि तुमच्या सेवेतून तुम्ही आम्हाला वेळोवेळी आमच्यासाठी जे योग्य असेल ते ते तुम्ही आम्हाला देत आलाय माऊली. त्यामुळे तुमच्या सेवेमध्ये राहून आयुष्याचं कल्याण झालं. तसंच तुमच्यासारखा गुरु लाभणंसुद्धा खूप मोठं भाग्य आणि नशीब असावं लागतं माऊली. तर खरंच खूप खूप धन्यवाद स्वामी. हा आनंदाचा दिवस फक्त तुमच्यामुळं आम्हाला बघायला मिळाला. हे सगळं अगदी अचानक शक्य झालं. परवाच तुम्हाला सोडायला गेलो आणि एक व्हिडिओ केला होता की टू व्हीलरवरती माऊली तुम्हीसुद्धा आमच्यासोबत बसता, आमच्यासोबत सगळीकडे येता, जे आहे त्याच्यामध्ये आम्ही समाधानी आहे, हे वाक्य आम्ही म्हटलं. आणि माऊली तुम्ही दुसऱ्याच दिवशी एवढी मोठी गाडी बुक केली आमच्यासाठी. ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. माझे कष्ट मेहनत आहेच, पण ती कष्ट मेहनत करण्यासाठी तुम्ही बळ दिलं, तुम्ही ताकद दिली मला. आणि त्यामुळे बघा ह्या सगळ्या गोष्टी आयुष्यात शक्य झाल्या. अगदी खूप सोप्या आणि इझिली मी एवढी मोठी कार घेऊ शकले तुमच्या सेवेतून, यूट्यूबच्या माध्यमातून. आणि हे सगळ्या गोष्टीचं श्रेय, सगळ्या गोष्टीचं क्रेडिट हे फक्त आणि फक्त माऊली तुम्हाला जाते, कारण ती गाडी ही तुमची आहे, ती गाडी तुम्ही घेतली. आणि खरंच स्वामी ह्या जगामध्ये बघा अशक्य असं काही नसतं, हे तुम्ही प्रत्येक वेळी मला सांगत असता. तर बघा स्वामी माऊलींसुद्धा माझी ही बुकिंगची रिसीट आहे माझ्या गाडीची, त्याच्यावरती स्वामींनीसुद्धा बघा फुल हलवलं. म्हणजे स्वामी साक्षात ऐकत असतात. जे मनापासून आपण भाव व्यक्त करतो, स्वामींचे मनापासून आभार मानतो, स्वामींशी मनापासून एकरूप होतो, तेव्हा तेव्हा स्वामी माऊली प्रत्येक गोष्ट आपली ऐकत असतात.
कारण खूप वेळ पूजा झाली स्वामींची, सकाळी अभिषेक वगैरे झाला आणि माझ्या आयुष्यामध्ये जे घडतं ते पहिल्यांदा आता हे स्वामींनीच केलेलं आहे, मी काहीच नाही केलं. पण प्रत्येक गोष्ट ही स्वामींसोबत आम्ही शेअर करतो, स्वामींना प्रत्येक गोष्ट सांगतो, कुठलाही कागद असू दे तो स्वामींसमोर आम्ही ठेवतो, त्याची पूजा करतो, माऊलींचा आशीर्वाद घेतो. प्रत्येक गोष्ट माऊलींना माहीत असते, पण आम्ही माऊलींना प्रत्येक गोष्ट सांगतो, प्रत्येक गोष्ट दाखवतो. कारण आमच्या घरामधली जिवंत व्यक्ती किंवा आमच्या घरामधले वयस्कर म्हणजेच आमचे स्वामी माऊली. स्वामी माऊलींशिवाय आमच्या आयुष्यामध्ये कोणीच मोठं नाही आहे. आमच्या आयुष्यातले सगळे निर्णय हे स्वामी योग्य वेळी घेतात आणि योग्य वेळी ते ते स्वामी देतात ज्याची कधी अपेक्षा केली नव्हती. कारण बघा आज आम्हाला खूप सामान आणावं लागतं, खूप ठिकाणी फिरावं लागतं, पावसा पाण्यात आम्ही मूर्त्यांची डिलिव्हरी केली, भरपूर ठिकाणी गेलो, पण स्वामींना पण समजते की किती दगदग होते. आणि तुपाचे वाती म्हणजे भरपूर काही गोष्टी बनवण्यासाठी सामान असतं, त्याच्यानंतर हळदीचं कुंकू खूप लांबून लांबून दोन्ही मांड्यावरती सामान ठेवून आणावं लागतं गाडीवर, त्यामुळे खूप हाल होतात. आणि अशा वेळी स्वामी चिन्मय घरी एकटा असतो, त्यामुळे स्वामींनी ही अरेंजमेंट केली की आम्हाला स्वामी सेवेतून, स्वामी कृपेने, स्वामींनी एक खूप छान अशी कार भेट दिली स्वामींनी स्वतः. आणि ती गाडी आमच्या स्वामी माऊलींची आहे, आमचं असं काहीच नाही. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वामींनी फुलं सगळी टाकली, स्वामींचा आशीर्वाद मिळाला. तर चला, आज खूप मोठी गोष्ट आहे आणि आज ॲग्रीमेंट होणार आहे माझं, त्यामुळे आम्ही चाललेलो आहोत. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद मिळालेला आहे. तर तुम्ही पण बघा, एखादं शुभ काम करायला जाल तेव्हा स्वामींसोबत थोडंसं संवाद साधा, स्वामींची पूजा करा, स्वामींना नैवेद्य दाखवा, स्वामींचं सुद्धा मत घ्या. कारण चांगलं वाईट आपल्याला कळत नाही, आपल्यापेक्षा चांगलं वाईट हे आपल्या गुरूंना हे चांगलं समजतं. आणि बघा, गुरुची साथ असेल तर आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नसते. त्यामुळे गुरुचं पाठबळ खूप महत्त्वाचं असते आणि स्वामींसारखे जर गुरु आयुष्यात असतील तर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हाला पुढचा व्हिडिओ तर बघायलाच मिळेल. स्वामी कृपेने आयुष्यामध्ये खूप आनंदाची बातमी मिळते. स्वामी अशा काही गोष्टी देतात की एकदम खुश व्हावं की रडावं हे समजत नाही, कारण आनंद अश्रूसुद्धा असतात आणि सुखाचे अश्रूसुद्धा असतात आणि त्या गोष्टीमध्ये आनंदसुद्धा खूप असतो.